श्री वीर तपस्वी पंचमुखी परमेश्वर मंदिराच्या चौथ्या श्रावण मास तपोनुष्ठान सांगता समारंभ कार्यक्रमास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी उपस्थित राहून पूजा करून आशीर्वाद घेतले.
श्री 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 1008 जगद्गुरू ज्ञान सिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांचा चौथा श्रावणमास तपोनुष्ठान सांगता समारंभ कार्यक्रम व श्री पंचमुखी परमेश्वर व श्री वीर तपस्वीजींच्या मूर्तींचा राजोपचार पूजाविधी कार्यक्रम श्री वीर तपस्वी पंचमुखी परमेश्वर मंदिर, चन्नवीर नगर, MIDC Akkalkot road, Solapur इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी उपस्थित राहून पूजा व आरती करून दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, नगरसेवक विनोद भोसले, अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, दत्ताण्णा सुरोसे, अरुण जाधव, शिवानंद पाटील, तिरुपती परके पंडला, राजकुमार गंगदे, आकाश अंबलगी, जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, निशांत कवडे, गणेश वड्डेपल्ली, साई शिंदे आदी उपस्थित होते.
मी दरवर्षी श्रावणी सोमवार उपवास करत होतो, पण गेले 2 वर्ष उपवास करत नाही. पण आज कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं मी आलो आणि गुरुजींनी मला, स्वामीजींनी इथं आज बोलावलं, आशीर्वाद दिला आणि महाराजांचंही दर्शन झालं. याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.